कोयाळी भिसडे येथे अस्वच्छतेमुळे डेंग्यूचा पेशन्ट आढळला. रिसोड तालुक्यातील कोयाळी भिसडे येथे ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षपणामुळे संपूर्ण गावातील नाल्यामध्ये दुर्गंधीयुक्त पाणी वाहत असून काही जागेवर हे पाणी जमल्याने दूषित झाले. त्यामुळे डेंग्यूच्या डासांची वाढ होत असून ग्रामपंचायतीचे ग्राम अधिकारी यांचे संपूर्ण दुर्लक्ष झाले असल्याने त्यांचा परिणाम लहान मुलांच्या आरोग्यावर होत आहे. त्यामुळे कोयाळी भिसडे गावातील सोळा वर्षीय चेतन डिगांबर भिसडे या मुलाला डेंग्यू सदृश आजार झाला आहे. तसा रिपोर्ट आला असल्याने त्याला वाशिम येथील डॉक्टर सावळे यांच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सद्यस्थितीत त्यांची तब्येत चांगली आहे. काळजी करण्याचे कारण नाही असे प्रथमदर्शनी डॉक्टर सावळे यांनी सांगितले. त्यामुळे आरोग्य यंत्रणा यांनी याबाबत गावातील लोकांची व विशेषतः लहान मुलांची तपासणी होणे गरजेचे आहे. तर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून धूर फवारणी करावी व ज्या ठिकाणी अस्वच्छता आहे तेथे साफसफाई करून घाण दूर करावी. याबाबत प्राथमिक आरोग्य केंद्र कोयाळी येथील आरोग्य कर्मचारी सहकार्य करत नसल्याचा आरोप मुलांचे वडील दिगंबर भिसडे यांनी माहिती देताना तर ग्रामपंचायत लाभ याबाबत या अगोदर निवेदन दिले होते, परंतु दखल घेतली नाही. याबाबत आरोग्यवर्धिनी कवठा येथील अधिकारी तसेच रिसोड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा आरोग्य अधिकारी याबाबत दखल घेतील अशी अपेक्षा पालकांनी व्यक्त केली आहे. जर दखल घेतली नाही तर डेंग्यूचे रुग्ण वाढणार. इंडियन न्यूज चोवीस साठी रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.